आज आपण घरच्या घरी अगदी डेअरीसारखं घट्ट सुरीने सुद्धा कापता येईल इतकं घट्ट असं दही कसे लावायचे ते दाखवणार आहोत. तर हे घट्ट दही आहे ते कसं लावायचं, कोणत्या टेम्परेचरला लावायचं, दूध कोणतं वापरायचं, इवन ते किती तास ठेवायचं, ते दूध जास्त आंबट होऊ नये यासाठी सुद्धा काही टिप्स सांगितलेले आहेत, जास्त पाणी सुटू नये यासाठी सुद्धा सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध आहे ते एकदा तापून यावरची जी साई आहे ती काढून घेतलेलं आहे. म्हणजे ताजं दूध मी इथं वापरत नाही शक्यतो दहीसाठी, जे वापरून थंड झालेलं असतं ते दूध मी वापरते. तर अशानं काय होतं, ह्यातलं पाण्याचं मॉइश्चर असतं ते खूप कमी असतं, त्यामुळे असे दूध वापरलं जायला हवं दही लावण्यासाठी. आता हे दूध आहे ते आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे. तापवताना एक काळजी घ्यायची की दूध कायम तापवताना त्याची फ्लेम आहे ती बारीकच ठेवायची आहे. बारीक गॅसवर दूध तापवायचं आहे म्हणजे ते तळाला लागत नाही. आणि जर तुम्ही म्हशीचं गाईचं कोणतंही वापरलं तरी पण चालेल, फक्त एकदा वापरून त्याची साई आहे ती काढून मगच आपल्याला हे दहीसाठी वापरायचं आहे. आता इथं बघू शकता दूध हे तापत आलेलं आहे. आता हे आपण हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यावरची साय आहे ती आणून द्यायची नाही आहे आपल्याला, त्यामुळे हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता हे दूध आहे ते आपल्याला शक्यतो थोडंसं आटवून घ्यायचं आहे. म्हणजे दूध हलकंसं तापून झाल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं परत ह्याला आटवून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातलं जर पाण्याचं मॉइश्चर असतं तर ते निघून जातं. यासाठी पिशवीतलं दूध असू दे वा डेअरीचं दूध असू दे, थोडं तरी पाण्याचा अंश त्या दुधामध्ये असतो, त्यामुळे आपल्याला हे दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता दूध आहे ते छान उकळी आलेलं आहे. आता आपल्याला हे एक 2 ते 3 मिनटं परत तापवून घ्यायचं आहे. सतत हलवत राहा म्हणजे ते दूध आहे ते आटलं जातं. आता इथं बघू शकता मी हे सतत हलवत राहिलेलं आहे. दुधाला पण छान उकळी आलेली आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम आहे ती बंद करते. तुम्ही बघू शकता जेवढं दूध होतं त्याच्यापेक्षा थोडंसं हे कमी झालेलं आहे, म्हणजे हे थोडंसं दूध आटलं गेलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद करून हे आपल्याला पूर्णपणे कोमट करून घ्यायचं आहे. कोमट करताना सुद्धा आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे त्यावरची साय आहे ती परत येणार नाही.
आता हे दूध बघा, बोट घातल्यानंतर एक 10 सेकंदसुद्धा आपण ते बोट ठेवू शकेल इतपत हे कोमट असावं, म्हणजे चटका लागत नाही इतकं हे दूध कोमट आहे. आता विरजण घालायचं आहे. विरजण म्हणजे काय, जे आपण आदल्या दिवशी दही लावलेलं असतं त्यातलं थोडंसं दही काढून ठेवणं म्हणजे विरजण. आता हे विरजण आहे ते जास्त आंबट नसावं, आंबट असलं तर दहीसुद्धा हे आंबट होतं. आता हे दही आहे ते मी फेटळून घेते, म्हणजे ह्यात लम्स राहता कामा नये. छान फेटळून घ्यायचं म्हणजे ते अगदी क्रीमी टेक्स्चर येतं आणि दूध पण आपलं छान घट्ट लागलं जातं यासाठी. आता ह्यातलं थोडंसं दूध आहे ते मी दह्यामध्ये मिक्स करणार आहे, म्हणजे दही आहे ते दुधामध्ये छान मिक्स होईल. आता आपण ज्या भांड्यात किंवा मातीचं असू दे, सिरॅमिकचं असू दे, इवन स्टीलच्या भांड्यातसुद्धा आपण हे दही लावू शकतो. अगदी घट्ट जसं डेअरीमध्ये मिळतं त्याप्रमाणे सुद्धा हे घट्ट दही लावता येतं. आता हे दही आहे ते आपण छानपैकी फेटळून घेतलेलं आहे, दुधात पण मिक्स केलेलं आहे, छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता मी हे स्टीलच्या भांड्यातच तुम्हाला लावून दाखवते, इवन छोटं सिरॅमिकचं हे पॉट आहे त्याच्यात पण मी लावून दाखवते. आता स्टीलच्या ज्या भांड्यात आपण दही लावणार आहोत त्या भांड्याला खालून आपल्याला जेवढं आपण दूध घालणार आहे तेवढ्या भांड्याला आपण दही हे लावून घ्यायचं आहे. इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथं 1 ते 1.5 चमचाच दही वापरलेला आहे. जास्त आता उन्हाळा आहे त्यामुळे जास्त हे आंबट करायचं नाही आपल्याला. आणि आता हे दूध आहे ते घालून घेतलेलं आहे. आता परत एकदा चमच्यानं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान मिक्स होईल याकरिता. उन्हाळ्यात दही लावताना ते 4 ते 5 तासात लागू शकतं. फक्त हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये त्याला पूर्ण प्रोसेस होण्यासाठी 7 ते 8 तास लागतात. आता झाकण लावल्यानंतर हे आपल्याला सारखे हलवायचे नाही किंवा झाकण उघडूनसुद्धा सारखं बघायचं नाही, कारण दह्यातले जे दुधातले जे जीवाणू असतात त्यांची ती प्रोसेस चालू असते दही लागण्यासाठी, त्यामुळे हे आपण सतत हलवत राहायचं नाही आहे. एखाद्या अशा जागी ठेवा जिथं आपला हात सारखा लागणार नाही. आता मी इथं दाखवत आहे बरोबर 5 तास झालेले आहेत, दही आपलं छान सेट झालेलं आहे. इवन मी हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलं नव्हतं तरी पण हे घट्ट दही तयार झालेलं आहे. पॉट उलटा करून सुद्धा दाखवते तरी सुद्धा दही आपलं पडत नाही आहे. चमच्यानं इथं काढून दाखवते, अगदी छान घट्टसर असं दही लागलेलं आहे.
हे बघा, अगदी घट्टसर दही लागलेलं आहे, पाण्याचा अंशसुद्धा नाही आहे. अगदी सुरीने कापता येईल एवढ्या अशा छान अशा खरवसासारख्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.